रोहित पवार यांनी पाटील एक व्हिडिओ ट्विट केला ज्यामध्ये ते रमी खेळत असताना दिसत आहेत कृषी मंत्री खरंच या राज्याचे गंभीर नाही आहेत म्हणायचं का ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ समोर आणला गेला अनेकांनी शेतकरी जी जी वक्तव्य केलेली होती त्याबद्दल अजित दला पवार यांनी त्यांना सांगितलं किंवा बहिर राजा आपला दैवत आहे आणि आपण करू नका असं सांगितलं कालचं जे विधान परिषदेमध्ये कामकाज तहसूब झाल्यावर मोबाईलवरती काहीतरी करता येईल हे आम्ही बघितलं नव्हतो म्हणजे रोहित पवारने ट्विट केलं असं आम्ही ऐकलं आता ते काय करत होते कधी मला सगळ्या मोबाईलमध्ये कळत लहान मुलासारखं असे खेळ खेळत असतात मला काय वाटतं की रम्मी म्हणजे जाऊन कोकाटी साहेब आमच्या कुठल्या क्लबमध्ये बसले तिथे काय खेळ आहेत नोटाजी पंडण्यासमोर आहेत असं आहे आणि आपण प्रसारमाध्यमांनी चालू केलं काय काय आहे तुम्ही जाऊन बघितलं तर ते मोबाईलवर काहीतरी करतायत काम करून का झालं का मानिकगावची कोकाटी हा अतिशय मनानं चांगला प्रेमळ आणि थोडासा स्पष्ट बघता असा ही अशी व्यक्ती आहे वाटतं जवळ चार टन जे आहेत ते माझ्यावर आहेत परंतु शेतकऱ्यांच्याबद्दल जे वक्तव्य केंद्र होतं त्याबद्दल बळीराज्यात दैवत आहे हे भूमिका आहे आता रोहित पवारांचं झाले काय की त्यांना मी माझं सांगितलं होतं की जरा फार घाई झालेली आहे आधी दादा पवारांनी झाला म्हणून मला वाटतं जैन पंडित साहेबांना सुद्धा मागे कशामध्ये वाचलं की रोहित पवारांनी दबावने घेतला आणि आता पक्ष जवळजवळ आता त्या अजित पवारांनी जातात दिसते ठीक आहे त्यांच्या पक्षाचा आमचा प्रश्न आहे मला काय ज्यावर बोलायचं नाही क्वेश्चन तर आता हत्या ज्या आहेत आमच्या नेत्या माझी दादा छोकऱ्याच आहेत त्यांच्याही त्यांनी मदत करणे योग्यच माझी अपेक्षा आहे संजय राऊतांचं आज एक टीम पाहायला चार मित्रांना पक्ष करण्याचा आणि एकाचा काय आता अमित साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब त्यानंतर फुलले असतील ते मला माहिती पण हे सरकार जे आहे ते अनैतिक पातळीवर आलेलं आहे आणि ट्रॅपच्या माध्यमातून आलेलं हे सरकार आहे त्याचे पेन अमित शहा आणि मोदींच्याकडे आहेत असं राऊतांचं म्हणतो आणि खडच्या आणि ट्रॅपच्या दबावाला बळी पडून हे सगळे नेते मंडळी बाजू का मुख्यमंत्री मोदी यांनी सभागृहात सांगितलं नो आणि जर कधी असली किती हंगामा झाला असता पेडिओ कशी नाशिवली असती काय काय झालं असते मला वाटते असावा असं माझं मत आहे कारण जो वस्तुस्थिती असते आणि अधिवेशनासारखा एक सुवर्ण काळ त्यांना होता मला वाटते नुसतं कट करायचं आणि शासनाला बदनामी करण्याचं कट कारस्थान हे दिसतं नंतर माणिकराव कोकाट यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर काल लातूर मध्ये एक रावडा बघायला मिळाला छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना महान अक्षरशः जबाबदार पदाधिकाऱ्यांनी तुमच्या केली पाहिलं आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील दटकर साहेब तिथे होते त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की हे योग्य नाही की काय पक्ष आमच्याकडे समर्थन करणार नाही परंतु खरोखर काय घडलं आहे सुरज चव्हाणांनी जे विधान केलं तेव्हा पद्य टेकले समोर आणून आवाजच्या असं काहीतरी बोललं आता असं किती असलं तर पोलिसांच्याच ताब्यात यायला पाहिजे त्यांनी आपला बचाव करताना म्हणले की किंवा निवेदन देणं ठीक होतं मात्र त्यांनी आरवाची शिविळ केली मात्र व्हिडिओ जे समोर येतात त्यामध्ये तसं कुठेही दिसत नसल्याचं पोलिसांचं कार्यक्रम टाळल्या विधीमंडळातला एकूण गोंधळ विधीमंडळातली मारहाण त्याच्यानंतर अशा प्रकारे झालेली मारहाण कुठेतरी नेत्यांबरोबर कार्यकर्त्यांनी देखील संयम बाळगला पाहिजे का कारण टीका केली की अशा प्रकारची रिॲक्शन यायला लागले बनवत शेवटी आपण हे लोकशाहीचं राज्य आहे त्या लोकशाहीमध्ये अनेक लोकांनी मतमतांतर असतात त्याचा मकाबला आपण असं विचारणंच केला पाहिजे असं मुद्द्यावरून चालणार नाही आणि शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचे पोलीस आहेत का त्याला पोलिसांच्याकडे घेऊन टाकायचं ते काम आहे शक्तिफित, शक्तिफित गा। तर शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गावरून दोन दिवसापूर्वीच आणि समर्थक ठिकाणी निवेदन दिलं सहा पट दराची मागणी करत त्यांनी आमचं सात बारा घ्या अशा पद्धतीचं हे केलं पण आता विरोध मावळतोय म्हणायचं त्यामुळे काय नेमकी परिस्थिती आता शक्तीपीठच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा सांगितलं अस मुख्यमंत्री म्हणून हे घेत केलेलं आहे की आम्हाला हे शक्तीपीठा करायचं आहे आम्हाला शेतकऱ्याचे लाभायचं आणि या शेतकऱ्यांच्या चर्चा नो लोकपर्यंत चर्चा करतो जर शेतकऱ्यांचं समाधान होत असेल तरच रस्ता आम्ही तुला अशी भूमिका त्यांनी घेतली नाही अजून काय पर्याय आमच्यासमोर आलेले आहेत रस्त्याच्या लाईन आलेल्या आहेत त्यात कमीत कमी शेतकऱ्यांचं कसं नुकसान होईल ते बघण्याचा प्रयत्न आम्ही करू शकतो आणि आपण शेतकऱ्यांना विश्वासात दूर करण्याचा प्रयत्न करू म्हणजे अलायटमेंट चेंज होऊ शकते आता जास्त बागायती जमीन जाणार नसते आणि समजा दिलाय जाणार असते आणि चांगला त्याला महोदा मिळणार असते आणि शेतकरी खुश होणार असते ते होऊ शकेल या घोषणासाठी धोरण राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा तर झाल्यानंतर म्हटले की आम्हाला हे भाजपला विचारावं लागेल त्यावरून एक टीका होत मला मला काय त्यांची कल्पना नाही त्यांनी परंतु वर्तुली केलंही खरं आहे अच्छे आहे जनता पक्षाला आणि आज आम्ही त्यांच्या सत्तेमध्ये आहोत त्यांना विचारण्याची भूमिका त्यांनी घेतली आणि मला वाटते समझे पक्का वाले विचार है प्रदेशाध्यक्ष मैं भेट समझे राहुल पटना राष्ट्रवादी मध्य हाल चलो खेसा देने की तैयारी तुमकी है सवाल सवाल कांग्रेस साहब आनंदराव खोपते श्रीवेप जनता पक्षा मध्य परवा जगतापन याचे आमदार होतो माती ते गेले आणि जर जात आहे आणि आपापला जे पुढचं भविष्य आहे ते छोडण्यासाठी काही म्हणण्याचे प्रयत्न करत असते तुम्हाला जर त्या आवगड राहुल स्वागत काय पक्ष प्रवेशावर काही चर्चा होऊ नाही पक्ष प्रवेश करणार असतील तर आम्ही आणि मोठ्या मनाने करून स्वागत करू आणि त्यांच्या सरदार सगळ्यांच्या मागे आम्ही तुम्हाला ठीक आहे ज्या वेळेला हा युतीचा छलमन करण्याची भूमिका घेतली आता त्याबद्दल काय काही लोकांच्या शक्य आहेत त्यांचा आपण नाही पण संचालक वाढीचा निर्णय हा बिनविरोध साहित्य पिनविरोध निवडणूक करण्यासाठीच घेतला जातो असा एक म्हाडीक कुटुंबाला वाटते किंवा म्हाडिकांना म्हाक समर्थकांना तसं वाटतं म्हणून समजावून सांगतो अनेक तबुत्याला अनेक कर्बुला कुटुंब की कर महाशय तरुण अनेक तबुच्यामध्ये बॉड्यामध्ये नाही जर सगळीकडे दुधाचं उत्पादन करणारे शेतकरी असतील तर त्यांच्या समस्या ऐकल्यानुसार संचालक दिलं पाहिजे या भूमिकेनं चार आणि कायद्यात आहे ना ते आता आम्ही सगळीकडंच केले आहे आणि त्यामुळं जास्त संचालक आले की मला वाटतं की चांगला कारभार व्हायला ती म्हणतो पण यातून दुध उत्पादकांचा काय फायदा म्हणजे त्यांच्या अडचणी समजून घ्यायला बरोबर हे बघा जिल्हा मदत जी बँक वर्षाला कर्ज देते आणि वर्षाला तुझाच नाही सकाळी तू झाला लागतं संध्याकाळी तू झाला किती वासाचं निघत द्यायचं अशा अनेक तक्रारी या महिलांच्या विशेषता जास्त असतात म्हणून हा चोवीस तास जॉब आहे सर्व खरं पदवी पुणे पदवीधर निवडणुकीसाठी अजून बराच का शिल्लक आहे मात्र काल तुम्ही उमेदवारीच मागे जाहीर करून टाकली मिळावी आम्ही उमेदवारी मागितली पक्षाकडे म्हणजे धैर केली आम्ही अश्वमेधचा आमचा घोडा आम्ही निघणार फोडलेला आता नोंदणी करणं आता बाकीच्या निवडणुका वेगळ्या ही निवडणूक बाकीच्या निवडणुकीमध्ये मतदान मतदानाची अंतिम असते आता मी मतदान केलं मला पुन्हा एक नोंदवायची गरज नाही मला पुन्हा मतदान करता येईल यात तसं नाही जर निवडणुकीमध्ये नोंदणी करायला नोंदणी जास्त करेल त्याचा उमेदवार हक्क राहील आणि नोंदणी जास्त करण्याचं अभियान आमचं होतं त्यानिमित्त नाही पण उमेदवारी मिळवून देण्याची जबाबदारी माझी असं तुमचं काल त्या ठिकाणी झाल्यानंतर मागचं वाक्य आहे मग मग मी उमेदवारी मिळवून देण्याचा असं पुढचं पण राष्ट्रवादीचं काही आहे काय या हा आता शरद राहिल्या निघाले ते फक्त अरुण त्यांना बावन सोमकी मदत प्रदा जिल्ह्यामध्ये मिळाली सगळ्यात जास्त बहुमत मिळालं आणि त्यामध्ये गाजव तालुक्यानं महारभून कामगिरी या सगळ्या विधानपर्यंत नोंदणीत केली आहे राजेश पाटील वाटाळकर राहिले होते त्यावेळेला सारंग पाटील राहिले होते त्यावेळेला गेल्या वेळेला शरद पाटील राहिले होते त्यावेळेला आणि आता आलोंदा राहायचे त्यावेळेस त्यामुळं जास्तीत जास्त स्वतःची राहिली नोंदणी झाली तिकीट मिळाला सोपं नाही पण पण ह्या मतदारसंघामध्ये जर पहिलं काँग्रेस आणि भाजपमध्ये थोडंसं वर्चस्व असलेलं बघायला मिळत होतं यामध्ये राष्ट्रवादी आता या पहिली निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी फार घातलेले आहे चंद्रकांत दादाजी जे निवडून आले ते शेवटी आले होते मग आठवत असेल शरद पटेल आले निवडून म्हणजे सारंग पटेल आणि आमदार हे दोन बनकुली झाल्यामुळे आपली पुरेपटी त्याच्यावर राष्ट्रवादीचा अधिकार आहे हे तिकीट राष्ट्रवादीला मिळावं असा आमचा आग्रह असणार आहे आम्ही त्या युतीमध्ये पटवून देऊ आणि जास्तीत जास्त नोंदणी केल्यामुळं भयामांना उमेदवारी मिळावी असा आमचा आग्रह राहणार आहे एकीकडे भयामानेच्या उमेदवारीवर दावा केला असताना अरुण लाड यांनी शरद लाड यांना उचे उमेदवारी द्यावी मग मी महायुती देतो अशा पद्धतीचा प्रस्ताव दादांच्याकडे मी अरुण लाडांना सांगितलं की आपण पाठिंबा द्यावा भयामानीचा गेल्या वेळेला युवाचं दान भयामाने केलेला आहे अडायच्या काळात पाणी केलेलं आहे समर्थन दावाची पावला स्वतः व्यक्त केलेली आहे